मी विचारतो आता, काय सांगशील, सध्या काकडीची आवक कशी आहे, कुठून आहे आणि रेट काय आहे सध्या?
सध्या काकडीची आवक कमी आहे. सदर काकडी ही सोलापूरमधून येते आणि काकडीचा बाजार वाढण्याचं कारण म्हणजे उन्हाळा. उन्हाळा जास्त हीट असल्यामुळे काकडीचा बाजार जास्त आहे. पाण्याची कमतरता असल्यामुळे येणारा माल हा कमी प्रमाणात असल्यामुळे काकडीला बाजार जरा जास्त आहेत. चांगल्या काकड्या चौतीस छत्तीस रुपये बाजार आहेत. मिडियम काकडी अठ्ठावीस तीस. हे हिरव्या काकड्या आहेत, गावठी काकडी बोलतात त्याला. इकडे आपल्या मागं बघू, ही साधी काकडी आहे. हिला बाजार चांगले काकडी असेल तर चोवीस सव्वीस रुपये व्हाईट काकडीला बाजार आहे. त्याच्याला थोडा हलका माल असेल तर अठरा वीस रुपये त्याला बाजार आहे.
दररोजच्या पेक्षा बा- उन्हाळ्यामध्ये बाजारभाव वाढतात का काकडीचे?
साधारण काकडी याच्यामध्ये पाणी जास्त असल्यामुळे लोक उन्हाळ्यामध्ये काकडी जास्त प्रमाणात खातात किंवा उन्हाळ्यात बाहेर स्टॉल बिल लागतात काकडीचे, त्यामुळे काकडीला बाजार उन्हाळ्यात जास्त राहतात.
ग्राहकांची मागणी कशी आहे, जे तुमच्याकडे व्यापारी अ, ग्राहक असतील?
ग्राहकांची मागणी चांगल्या प्रमाणात आहे. चांगला रोजचेच गिरायक आहेत, माल पण चांगल्या प्रमाणात येतोय, ग्राहक पण नेतात आहेत.
नाव काय तुमचं दादा?
माझं नाव मयुरेश शिंदे.
पेपर में आएगा, काकड़ी का बाजार टाइट, सबसे महंगा काकड़ी बेचने वाला व्यापारी.